नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. खोपोलीमधली एक दहीहंडी, पंत पाटणकर चौकातली.
हो.
आता दहीहंडी म्हटलं की उत्सव, जल्लोष हे आलंच. पण आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार या दहीहंडीमागे काहीतरी खास आहे.
बरोबर. म्हणजे फक्त सण नाही, तर तिथे स्थानिक नेतृत्व, लोकांच्या भावना आणि थोडी हम्म, राजकारणाची झलक पण दिसतीये.
अगदी. अकरा वर्षांपासूनची परंपरा आहे म्हणे या दहीहंडीची. मानाची दहीहंडी म्हणून ओळखतात.
हम्म.
आणि यावर्षी तर खूप पाऊस असून सुद्धा सात ते आठ हजार लोक जमले होते असं कळतंय.
हो, ही गर्दी महत्वाची आहे. म्हणजे एवढा पावसात लोक का जमतात?
तेच तर. आणि याचं बरचसं श्रेय आयोजक दिनेश उर्फ आप्पा जाधव यांना दिलं जातंय.
हो, आणि इथेच गोष्ट रंजक होतीये. दिनेश जाधव यांची ओळख फक्त आयोजक नाहीये.
अच्छा.
त्यांना लोक हक्काचा माणूस म्हणून ओळखतात. म्हणजे सहज कोणातही मिसळणं, मदतीला पटकन धावून जाणं.
म्हणजे एक प्रकारचा जनसंपर्क चांगला आहे त्यांचा.
अगदी. श्रोत्यांमध्ये तर असंही म्हटलंय की त्यांनी कोट्यावधींची संपत्ती नाही, पण माणसं खूप जोडली आहेत.
हम्म, सोन्यासारखी माणसं जमवली आहेत असं काहीसं.
बरोबर. त्यामुळे ही जी गर्दी होती ती फक्त उत्सवाची नव्हती, तर त्यांच्या कामाला मिळालेली एक प्रकारे दाद होती.
आणि याचं आयोजन आमदार महेंद्र शेठ थोरवे युवा प्रतिष्ठान, I group आणि कांचा वारणा फाउंडेशन यांनी मिळून केलं होतं.
हो.
कार्यक्रमाला मान्यवर पण बरेच होते. कांचा वारणा फाउंडेशनचे दीपकदादा पाटील, आय ग्रुपचे कैलासदादा म्हात्रे.
हम्म. आणि काही सेलिब्रिटीज पण होत्या ना?
हो, होत्या. अभिनेत्री पल्लवी वैद्य, कश्मीरा कुलकर्णी आणि एक बालकलाकार शिवण्या बोराडे. म्हणजे कार्यक्रमाला ग्लॅमर आणण्याचाही प्रयत्न दिसतोय.
निश्चितच. या सगळ्या उपस्थितीचं विश्लेषण केलं तर म्हणजे विविध सामाजिक गट, सेलिब्रिटीज, हे सगळं जाधव यांचा वाढता प्रभाव दाखवतं.
प्रभाव आणि कदाचित त्यांची पोहोच पण.
अगदी. त्यांचं नेटवर्क किती मोठं आहे हे समजतं. हा कार्यक्रम आता फक्त स्थानिक राहिलेला नाहीये, त्यांचं सोशल कॅपिटल वाढवण्याचा हा प्रयत्न दिसतो.
जे अनेकदा राजकारणासाठी उपयोगी पडतं.
हां. बरोबर.
पायाभरणी म्हणू शकतो आपण त्याला.
आणखी एक गोष्ट म्हणजे स्थानिक आमदार महेंद्र थोरवे दरवर्षी येतात म्हणे.
हो.
आणि त्यांनी यावेळीही दिनेश जाधव यांचं कौतुक केलं, माझ्या हक्काचा माणूस असं म्हणून.
हे महत्वाचं आहे. आमदारांनी सार्वजनिक व्यासपीठावरून असं म्हणणं.
हम्म. यामुळे जाधव यांना एक प्रकारची राजकीय मान्यता मिळते, बरोबर?
हो ना.
त्यांच्या कामावर शिक्कामोर्तब झाल्यासारखं आहे. आणि मग हीच हक्काचा माणूस ओळख त्यांच्या चाहत्यांमध्ये पण रुळली आहे.
पण यात अजून एक ट्विस्ट आहे.
हं?
त्यांच्या नावापुढचे टॅग्स बदलत गेलेत म्हणे.
अच्छा, कसे?
आधी हक्काचा माणूस, मग काही काळ भावी नगरसेवक आणि आता तर म्हणजे सूत्रांनुसार त्यांचे चाहते थेट नगरसेवक असाच टॅग लावतायत.
हं. हं. अरे वा, म्हणजे लोकांनीच ठरवून टाकलंय की काय?
तसंच काहीसं दिसतंय, जणू काही निश्चयच केलाय त्यांच्या चाहत्यांनी.
हे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे सामाजिक लोकप्रियतेचं रूपांतर थेट राजकीय मागणीत होतंय.
हो, आणि पारितोषिक रक्कमही मोठी होती, एक लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये.
लोकांचा सहभाग वाढवण्यासाठी लकी ड्रॉ पण होता.
म्हणजे लोकांचा उत्साह टिकवून ठेवला होता. पण हे टॅग्स, थेट नगरसेवक, हे फक्त समर्थन नाहीये.
तर?
तर ही एक प्रकारे त्यांना सत्तेत बघण्याची तीव्र इच्छा आहे. लोकांची मागणी आहे ही.
आणि त्यांच्याबद्दल असंही म्हटलं जातंय की ते संयमी आहेत, प्रसंगावधान राखतात.
म्हणजे राजकारणासाठी आवश्यक असलेले गुण त्यांच्यात आहेत असं समर्थकांना वाटतंय.
तर मग प्रश्न उरतो की हे जनतेतून तयार होणारं नेतृत्व आहे का, जे पारंपरिक पक्षांच्या पलीकडे जाऊन उभं राहतंय?
अगदी, हाच कळीचा मुद्दा आहे.
तर एकूण काय, खोपोलीची ही दहीहंडी आता फक्त एक सण नाही राहिलीय.
नाही, अजिबात नाही.
ती दिनेश जाधव यांच्या नेतृत्वाची आणि त्यांच्या भोवती जमलेल्या लोकशक्तीचे प्रतीक बनली असं वाटतंय. तो पाऊस, ती गर्दी आणि तो थेट नगरसेवक टॅग.
हो, हे सगळं तेच दर्शवतं.
आणि मग विचार करायला लावणारी गोष्ट म्हणजे असे सांस्कृतिक उत्सव स्थानिक राजकारणाला कसा आकार देऊ शकतात?
बरोबर. जिथे व्यक्तीचं काम, त्याचा लोकांशी संपर्क हे पारंपरिक पक्षीय राजकारणापेक्षा जास्त महत्वाचं ठरतंय का?
हम्म, म्हणजे जसं श्रीकृष्णाने गोपाळकाला रचला, तसा हा सामाजिक राजकीय बदलांचा एक नवा गोपाळकाला असू शकतो का?
हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. आपल्याला इतर ठिकाणी असं काही पाहायला मिळेल का भविष्यात?
बघायला हवं. यावर नक्कीच लक्ष ठेवायला लागेल.